नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाडा. रामचंद्र पाटील माध्यमिक विद्यालय, परोटी तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. यू आय डी क्रमांक सत्तावीस पंधरा पंधरा बारा पाचशे दोन. माध्यमिक शाळातील शिकणाऱ्या मुला मुलींना इथं सुविधा सुखसुविधेचा अभाव. आम्ही प्रत्यक्षात इथं पाहणी केली असता शौचालय किंवा लॅट्रिनचे स्वच्छतागृह इथं दिसून आलेले नाही, जे की राहण्यासाठी पाहिजेत होते. आणि त्यानंतर इथं उघड्यावरच मूत्रालय दिसून आलेले आहे, जेणेकरून ते न झाकता आम्ही व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून ते दाखवणारच आहोत. आणि देश एकीकडं शौचालयाचं गुंजगाज कर कर करत आहे, स्वच्छता अभियान राबवत आहे, आणि एकीकडं शाळेतील विद्यार्थ्यांनी काय संस्कार घ्यावा, जे की जिथं शाळा शिकतात तिथं शौचालय नसल्यामुळं इथं मुलामुलींना या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. त्यानंतर मुलामुलींना बसण्यासाठी बेंच चांगले नाहीत, लिहिते वेळेस त्यांना समस्या निर्माण झालेली आहे. कसं लिहावं काय नाही. एका बेंच टेबल जे आहे लाकडी, तिथं तीन तीन विद्यार्थी आहेत, जे की बसून तिथं त्यांना व्यवस्थित लिखाण करा येत नाहीत. आणि त्यातल्या त्यात रूम छोटीशी असल्यामुळं दाटणवाटीतच ते मुलं आणि मुली बसतेत. कसं तरी हा संघर्ष शिक्षण शिकत असताना ते करत असतात. त्यानंतर जे वर्गखोली आहे, ही वर्गखोली अतिशय लहान वर्गखोली आहे, जे की डोक्याला लागेल असं पत्राचे टिनं आहेत. आणि टिनं असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये तर उन्हाचं वातावरण जास्त असल्यामुळं तर त्यांना गरमीचाही सामना करावा लागत आहे. आणि या छोट्या छोट्या रूममध्ये कसे तरी कोंडून बसल्यासारखं हे विद्यार्थी तिथं आपलं शिक्षण घेत आहेत. त्यानंतर खेळण्यासाठी जे जागा आहे, जे लहान जे मुलांना आणि मुलींना खेळण्यासाठी जे जागा साफ मैदान आणि चांगलं, जिथे की दगडं किंवा गोटे हे छोटे मोठे राहू नये, एकदम प्ले ग्राउंड राहावं, जे की इथं हे दिसून येत नाही, जेणेकरून एखादा विद्यार्थी पडला, घसरून पडला तर त्याचा पायच मुरपेल किंवा त्याला मार लागेल, अशा पद्धतीचा सामना येथील विद्यार्थ्यांना करावा लागत आहे. आणि करत सामना तरी तो विद्यार्थी तिथं शिकत आहे.
पिण्याच्या पाण्याच्या समस्या, पिणं पाण्याची जी समस्या, जे स्वच्छ जल पिण्यासाठी हे शासनानं असं सांगण्यात आलेलं आहे, परंतु इथं पाणी फिल्टरचे पाणी नसून हे पाणी जे आहे कुठून तरी बाहेरून आणून त्यांना देत असतात आणि त्याच्यामुळे इथं या स्वच्छ पाण्याचीही सुविधा इथं या विद्यार्थ्यांना मिळत नाही. त्यानंतर संगणक, संगणकाचं जे ज्ञान विद्यार्थ्यांना घ्यावे लागते. आजकालचा काळ जे आहे डिजिटलायझेशन आहे. डिजिटलायझेशन असल्यामुळं प्रत्येका विद्यार्थ्यांना संगणकाचं महत्त्व, संगणक काय आहे महत्त्व आणि संगणक कसं शिकावं, तर ह्याही इथं आम्हाला रूम पाहायला भेटली नाही, यांचाही तिथं अभाव आम्हाला दिसून आला. त्यानंतर आम्ही खिचडी रूममध्ये जेव्हा गेलो असतो, खिचडी करते वेळेस जे खिचडी पकवणारे जे काकू आहेत, तर ह्या खिचडी जे बनवते वेळेस त्यांनी कुठंतरी जंगलातले थोडंफार लाकडं आणून ही खिचडी करण्याचा कार्यक्रम तिथं करत होत्या. आणि जे की ज्या तांदूळ जे की स्वच्छाले स्वच्छ जागी ठेवावे, खाली काहीतरी फरशी वगैरे काहीतरी ते जे रूम पाहिजेत होती तशी रूम आम्हाला तिथं दिसून आलं आहे. जेणेकरून त्या ता पोत्यामध्ये जे तांदळाचे जे पोते आहेत याच्यामध्ये जीवजंतू जाण्याची भीती आहे. त्यामुळे जर अचानक जर कोणते जीवजंतू गेले तर खरोखरच या समस्यामुळं विद्यार्थ्याचं जीवन समस्या निर्माण होईल, यांचीही काळजी घेण्याला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर इथं येथील जे मुख्य अध्यापक जे आहेत, केंद्रे सर म्हणून आहेत, हे आम्ही जेव्हा गेले होते तेव्हा केंद्रे सर आम्हाला तिथे दिसून आलेले नव्हते. त्याच्यानंतर तेथील जे कर्मचारी आहेत तर त्यांनी फोन लावून त्यांनी के मुख्याध्यापकाला बोलून घेतले. बोलून घेतल्याच्या नंतर आम्ही त्यांना विचारपूस केली असता आम्हाला बाईट द्या, यांनी बाईट द्यायला तयार नव्हते. आणि विद्यार्थ्याची किती विद्यार्थी उपस्थित आहेत, किती विद्यार्थी गैरहजर आहेत, किती विद्यार्थ्याला खिचडी मिळते किंवा किती विद्यार्थ्याला सुखसुविधा जे काय आहेत याविषयी विचारणा केली असता आम्हाला तिथून असे म्हणले की की बा तुम्ही गट विकास अधिकारी आहात का, जेणेकरून की हे आम्हाला द्यायचे अलाउड नाहीत इन्फॉर्मेशन. अशा प्रकारे आम्हाला तिथून माहिती देण्यात आलेली आहे. तर JansevaNewsच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की येथील जे विद्यार्थ्यांना ज्या सुखसुविधेचा जो समस्याला जे तोंड द्यावे लागत आहे आणि एकीकडे शासन म्हणत आहे की आम्ही शाळेतील विद्यार्थ्यांना या या सुविधा देत आहोत, या सुविधा देत असेल शासन, मग इथं का मिळत नाही? प्रत्यक्षात याची छानबीन करून खरोखर शासन या विद्यार्थ्यांना जे सुखसुविधा आहेत या मिळण्यासाठी काय पर्याय योजना करेल का, किंवा जी व्यवस्था आहे जे की तिथं कोणी तर लिपिक नाही म्हणून असं आहे आणि किती स्टॉप आहे असं विचारणा करते वेळेस आम्हाला पुरेपूर माहिती देण्यास आणि स्वतः मुख्याध्यापक बाईट देण्यामध्ये टाळाटाळ करण्या करत होता. त्याच्यामुळं प्रत्यक्षात माहिती जे आहे ते आम्ही पाहिल्याच्या नंतर इतकी माहिती आम्हाला सापडलेली आहे. कोणत्याही विषयाचा पिरियड होत नाही, सर्वच होत्यात. आणि बसण्यासाठी हे तुम्हाला जे अडचण आहे समजा आता ही एवढीच आहे की काही अनेक विद्यार्थी मै मुली आहेत समजा, अनेक आहेत, फक्त बेंच एवढेच आता एवढी छोटी रूम आहे की नाही. आता हे उन्हाचं हे पत्र वगैरे गरम होत असेल ना, गरम होत ना. बाकी सर्व सर लोक म्हणजे पिरियड घेतात. कोण्या सर कोण्या शिक्षकाचा म्हणजे विषय समजत नाही तुम्हाला? सर्व समजते? इंग्लिश, बुद्धिमत्ता, बीजगणित, गणित समजते का? काही अडचण वगैरे?
ते विद्यार्थ्याला अडचण होते वाटतं एका एका टेबलावर.
अडचण व्हायली जरा. सर कोणता विषय शिकवायले आता? मराठी. कोणता धडा शिकवत आहे? प्रीतम शिकवत आहे का? काय प्रीतम मध्ये आता सुरुवात केली काय झाला धडा? बरं ठीक आहे. आता कोणता विषय सुरू आहे सर? कोणत्या विषय शिकवत आहे? भूगोल शिकवत आहे का? आता तुम्हाला हे बसण्यासाठी म्हणजे लिहिण्यासाठी काही अडचणी वगैरे आहेत का? म्हणजे बसण्यासाठी टेबल, गर्दी वगैरे, पंखा वगैरे, उन्हाचं पंखा वगैरे पाहिजेत की नाही? पाहिजेत आहे की नाही? सरचं वगैरे सर आडे सरचं वगैरे शिकवणं वगैरे समजते का तुम्हाला? सर्व समजते? आता हे टेबलावरच तुम्ही बसता आहे की नाही? असं तुम्हाला म्हणजे लिहिण्यासाठी असं बेंच वगैरे पाहिजेत का समोर? पाहिजेत नाही? फॅसिलिटी पाहिजेत आहे की नाही? ते बी अपेक्षा आहे की नाही? बाकी सर्व बरोबर आहे. कोणता विषय तुम्हाला शिकवत ना येत नाही सर? सर्वच विषयाला आहेत, सर्वच विषयाला आहेत का? बरं. खिचडीमध्ये दररोज खिचडी भेटे का? खिचडीसोबत काय काय भेटे खायला? काहीच नाही. बरं, म्हणजे प्रत्येक दिवशी खिचडीच का? काय असं चेंज करून काय भेटे का? म्हणजे बटाणे खिचडीमध्येच टाकतात असं सेपरेट वगैरे काय? हा असं वगैरे भेटे. पाणी वगैरे हे पिता तुम्ही? आ, दुसरी काय आडी अडचणी? बरं, पुस्तक वगैरे सर्वाला दिली का? बरं चला मी बरं.
सर्वी बघते ना.
काय लेंड्या वगैरे काय हाता का?
हा, हाय परी चाळून.
चाळून वगैरे बघता?
हा, स्वच्छ करून टाकायलो ना मी.
बरं बरं.
मुली जे मदत आहे ते लेकराचं कोणाचं आहे सगळं.
हं? काय गॅस वगैरे नाही दिलं समजा तुम्हाला, या चुलीवर या लाकडावरच तुम्ही स्वयंपाक करता आहे की नाही?
हा, नाही. हो, मी आणतो.
आहे की नाही?
हो, मी आणतो.
हे लाकडं कोण आणते?
हे प मुलाला वगैरे हे काय स्वच्छ पाणी हे हेच आहे का पाणी?
खिचडीचं खिचडीचं पाणी.
पाणी हेच पिता का तुम्ही?
खिचडी खिचडीचं खिचडी खिचडी.
हा, खिचडी काय शिजाली का?
हम्म.
बरोबर. मुख्याध्यापक कुठे आहेत? मुख्याध्यापक कुठे आता?
आता गेली बँक बँकेत गेली. बँकेत गेली.
हजर राहतात का त्यांनी? हजर राहतात का त्यांनी मुख्याध्यापक?
हा. हो.
प्रत्येक वेळी राहतात.
हो ना.
मग आता का नाही?
बँकेत कामाला गेले.
हा,
बँकेत गेले कामाला.
बँकेत काम आलं का? महाराष्ट्रामध्ये रामचंद्र पाटील माध्यमिक विद्यालय परोटी तांडा इथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सुखसुविधेपासून सामना करून शिकत आहे का? इतर जे शाळा आहेत ते यांना त्यांना एकीकडे सुखसुविधा आहेत आणि एकीकडं परोटी तांडा येथील महाविद्या माध्यमिक विद्यालयामध्ये सुखसुविधेचा अभाव दिसून आलेला आहे. त्यामुळे येथील विद्यार्थ्याच्या अपेक्षा आहेत की की आम्हाला सुखसुविधा पाहिजेत, आम्हाला जे फॅसिलिटी आहे शहरातील विद्यार्थ्यांना जी फॅसिलिटी आहे, जे ग्रामीण क्षेत्रातील जिल्हा परिषद असेल किंवा आश्रमशाळा असेल किंवा जे प्रत्येक विद्यार्थी जिथं शाळा शिकतो माध्यमिक तेथील सुविधा जशा आहेत तशा आम्हाला का मिळू नाही आणि का खरोखरच या सुविधा या विद्यार्थ्यासाठी नाहीत आणि दुसऱ्या विद्यार्थ्यासाठी आहेत, याच्यामधील भेद जो आहे हा भेद मिटवणार का? शिक्षणाधिर शिक्षण अधिकारी इथे परोटी तांड्यामध्ये येणार का? प्रत्यक्षात येऊन छानबीन करून खरोखरच पडताळणी करणार का? हा एक मोठा संदेश आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडली तर बातमी एकापासून लाखो लोकांना शेअर करा. आणि जिथं शाळा अशा समस्याला अभाव आहे, ज्या शाळेच्या शाळेमध्ये शिक्षक नाहीत किंवा शिक्षण शिक्षक नसल्यामुळं समस्या निर्माण होत आहे, कोणता विषय शिक्षक शिकवत आहे परंतु समजत नाही, काही शिक्षक आहेत दारू पिऊन येत आहेत, जर असे दारू पिऊन खरा खाऊन वगैरे असे जरी शिक्षक लोकवर्ग करत असेल तर आम्हाला बिनधास्त आम्हाला ला फोन लावा, आम्ही तुमच्या शाळेवर येऊन लगेच बातमी लावून त्या शिक्षकाचा पर्दाफाश करण्यामध्ये JansevaNews रिपोर्टर करेल. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.